नमस्कार, Jaya Indian Recipe चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज रामप्रतिष्ठापना दिवस आहे, तर त्यानिमित्त मी प्रसाद म्हणून खीर बनवणार आहे. तर त्यासाठी इथं मी शेवाळ्या घेतल्या आहेत, साखर घेतली आहे आणि वेलची घेतली आहे चार, एक एक ग्लास दूध घेतला आहे आणि एक चमचा तूप घेतलेला आहे. तर तुमच्याकडे जर वेलची पावडर असेल तर वेलची पावडर टाकू शकता. तरी तर त्यासाठी मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. तर त्याच्यामध्ये मी साखर घालते. तर इथे बरोबर सात चमचे साखर घातलेली आहे. साखर बारीक नाही केली तरी चालते, पण इथे मी वेल वेलची वापरते. तर वेलचीच्या बिया आहेत त्या बारीक होण्यासाठी मी साखर फिरवून घेणार आहे मिक्सरला. जर तुमच्याकडे वेलची पावडर असेल तर डायरेक्ट टाकली तरी चालते साखर. आणि हे आधी मी बारीक करून घेते मिक्सरला. इथे साखर आणि वेलची बारीक करून घेतलेली आहे. तर मिक्सरला साखर आणि वेलची बारीक करताना चालू बंद असं करायचं, ऑन ऑफ करायचं, म्हणजे वेलचीच्या बिया आहेत त्या बारीक होतात. इथे एक मी पातेलं घेऊन त्याच्यामध्ये ते दूध आहे ते घातलेलं आहे. त्यानंतर हे आपण बारीक केलेली साखर आणि वेलची आहे ती घालायची आहे. तर पातेलं घेताना थोडंसं मोठं घ्यायचं, म्हणजे दूध आहे ते खाली सांडत नाही. ज्यावेळेस ते उकळतं त्यावेळेस ते वरती येऊन खाली सांडतं, तर त्यामुळे आपण पातेलं थोडंसं मोठं घ्यायचं आहे. तर इथं मी साखर आणि वेलची पूड केलेली ती घातलेली आहे. तर हे चांगलं बॉईल होऊन द्यायचं, चांगलं उकळू द्यायचं, म्हणजे ते दूध आहे ते थोडंसं घट्ट होतं आणि वेलची पावडरचाही वास त्याच्यामध्ये मिक्स होतो. तर फुल गॅसवरती एक उकळी येऊन द्यायची आहे आणि त्याच्यानंतर गॅस कमी करून ठेवायचा. इथे पाहू शकता दुधाला छान उकळी आलेली आहे. तर आता गॅस कमी करायचा आहे आणि असंच दोन ते तीन मिनिट उकळू द्यायचं आहे, म्हणजे दूध थोडंसं घट्ट होतं आणि वेलची पावडरचाही वास छान त्याच्यामध्ये मिक्स होतो. जर दूध जास्त वापरत असाल तर एक पाच मिनिट उकळू द्यायचं आहे. तोपर्यंत आपण दुसऱ्या गॅसवरती शेवाळ्या भाजून घेऊया. इथे मी एक तवा घेतला आहे आणि त्याच्यामध्ये तूप घालत आहे.
यानंतर आपण जे शेवाळ्या घेतल्या होत्या त्या त्याच्यामध्ये भाजून घ्यायच्या आहेत. तर इथं मी शेवाळ्या घेतल्या आहेत, त्या भाजण्यासाठी टाकते. तर शेवाळ्या आहेत त्या फुलून द्यायच्या आहेत व्यवस्थित तुपामध्ये. शेवाळ्या भाजताना गॅस कमीच ठेवायचा, नाहीतर त्या करपू शकतात. शेवाळ्या भाजल्या आहेत तर मी त्या दुधामध्ये टाकून घेते. शेवाळ्या टाकल्या की परत दोन ते तीन मिनिट ठेवून द्यायचं आहे असंच, म्हणजे शेवाळ्या शिजल्यात शिजतात दोन ते तीन मिनिटात. शेवाळ्या शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. शेवाळ्या शिजत आहेत तोपर्यंत इथं मी एक चमचा तूप घेतलेला आहे तव्यात आणि इथं मी बदाम घेतले आहेत कट करून. तर तुम पूर्ण ऑप्शनल आहे, घातले तरी चालतात, नाही घातले तरी चालतात. तर किंवा मग याच्यामध्ये अजून तुम्ही ॲडही करू शकता काजू बदाम. तर हे थोडंसं परतून घेते मी. बदाम थोडेसे लालसर झाले की काढून घ्यायचे आहेत. इथं शेवाळ्याची खीर तयार आहे. तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, रेसिपी आवडली असेल तर कमेंट करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. जय श्रीराम.